शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची गुड न्यूज. काही बाजार समितीमध्ये कांद्याच्या बाजार भावात चांगली सुधारणा होताना दिसत आहे. काही बाजार समितीमध्ये कांदा थेट 2500पर्यंत जाताना सुद्धा दिसत आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपण काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जास्त वेळ न लावता सुरुवात करूया. कोल्हापूर 2200 रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. या ठिकाणी 4256 क्विंटल कांद्याची आवक झाली. सातारा 310 क्विंटल कांद्याची आवक होऊन 2000 रुपयापर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कराड 75 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2200 रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा 11,450 क्विंटल कांद्याची आवक होऊन 2500 रुपयापर्यंत सोलापूरला कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट 468 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा 4250 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2150पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 14,500 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2320 रुपयापर्यंत दर मिळताना दिसत आहे. मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा 15,000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2052 पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा 952 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1712पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. चांदवड येथे उन्हाळी कांदा 8300 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1851पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. नाशिक उन्हाळी कांदा 6865 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. लासलगाव उन्हाळी कांदा 2212 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2301 पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा 4250 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2150 पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 14,500 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2320 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा 15,000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2052 पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. सिन्नर उन्हाळी कांदा 3283 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1647 पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा 952 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1712 पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. चांदवड येथे उन्हाळी कांदा 8300 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1851 पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. मनमाड उन्हाळी कांदा 1200 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1805 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 33,750 क्विंटल कांद्याची आवक होऊन 2051 पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. नागपूर उन्हाळी कांदा 11,100 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000 पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. नामपूर करंजाड उन्हाळी कांदा 8734 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000 पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे.